आमचे नेते पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्तव्यदक्ष सभापती, चंद्रभागा विद्या विकास मंडळ संचलित श्री दर्लिंग विद्या मंदिर व कैलासवासी भास्करप्पा गायकवाड कनिष्ठ महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष, श्री सिद्धिविनायक ग्रामीण सहकारी पतसंस्थेचे संस्थापक माननीय श्री प्रशांत मालक परिचारक यांचे विश्वासू सहकारी, आमचे मार्गदर्शक माननीय श्री हरीशदादा गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दादा, तुमच्या आयुष्याचे प्रत्येक क्षण फुलावे, प्रेम आणि आनंदाने तुमचे आयुष्य उजळून निघावे. वाढदिवसाचा प्रत्येक क्षण खास ठरावा आणि तुमचे आयुष्य नवीन आशेने फुलावं. दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सोमनाथ गायकवाड, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, बरडवस्ती, चळे, तालुका पंढरपूर.
नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक, उजनी आणि वीरमधून जे काही पाणी पाठीमागच्या दोन दिवसापासून सोडलं होतं ते पाणी पंढरपूरमध्ये आले. आज सकाळी जर आपण अपडेट पाहिले तर पंढरपूरमध्ये भीमा नदी ही जवळपास एक लाख नव्वद हजार क्युसेस या ठिकाणी वाहत होती. त्याचा परिणाम म्हणून पंढरपूर मंगळवेढा रस्त्यावरती असणारे जे काही गोपाळपूरचा पूल आहे तो पूल आता पाण्याखाली गेला आणि रात्रीपासून या पुलावरची जी वाहतूक आहे ती वाहतूक बंद करण्यात आली आहे. वाहतुकीच्या दृष्टीने, सुरक्षेच्या दृष्टीनं हा पूल बंद करण्यात आला आहे. काल दुपारी जो गो जुना गोपाळपूरचा पूल होता त्या पूल पाण्याखाली गेला होता. मात्र आज सकाळी जर या ठिकाणी परिस्थिती पाहिली तर माझ्या पाठीमागे बघू शकता की काय प्रेक्षक आहेत, परंतु जी वाहतुकीसाठी जो पूल होता तो पूल आता प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी बंद करण्यात आला आहे. उजनी आणि वीरमधून सातत्यानं पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी पाणी सोडलं जाते आणि त्याचा परिणाम म्हणून आज सकाळी सहाची अपडेट आपण या ठिकाणी पाहिली असेल तर पंढरपूरमध्ये भीमा नदी ही जवळपास एक लाख नव्वद हजार क्युसेस या ठिकाणी वाहत होती आणि त्याचा परिणाम म्हणून हे जे पाणी आहे ते पाणी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आले. काही प्रेक्षक आहेत या ठिकाणी, आपण त्यांचे जाणून घेऊया की काय पुराचं पाणी इथपर्यंत आलंय.
हे आता जुनं अं, जनाबाईच्या जनाबाईच्या काकाचा डेरा जो आहे ते सध्या आता त्याच्यामध्ये पाणी आहे पुराचं.
गोपाळकृष्णाचं मंदिर आहे, किती वर्षानंतर साधारण पूर आलाय काय?
ते साधारण तीन वर्षानंतर हा पूर आलेला आहे.
बरं, प्रशासनाने या ठिकाणी काय काळजी घेतली, काय लोकांना हटवलंय काय?
हो, काल अ, पोलीस स्टेशनचे कर्मचारी इथं होते, त्या टायमाला त्यांचा बंदोबस्त होता.
बर,
आता सध्या पलीकडच्या साईडला पोलीस बंदोबस्त आहे. आता काही पाणी वाढ वाढण्याच्या याच्या संदर्भात इथं नावावरती आलेले आहे.
आपत्कालीन व्यवस्था ठिकाणी तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की प्रशासनाच्या वतीने आपत्कालीन जी व्यवस्था आहे, आपत्कालीन यंत्रणा या ठिकाणी सक्रिय करण्यात आली आहे.
हा.
या पुलावरती जवळपास अडीच ते तीन फूट पाणी या ठिकाणी एकंदरीत होते. माझ्या उजव्या बाजूला आपण या ठिकाणी जर पाहिलं तर जो जनाबाईचा जो संसार आहे, जनाबाईचा डेरा, ताकाचा डेरा आहे, त्या डेऱ्याला या ठिकाणी पाणी लागले.
काकाचा डेरा.
खूप मोठ्या पद्धतीने भाविक हे गोपाळपूरला येतात. मात्र आता सुरक्षा दृष्टीने एक दोन दिवस हे सर्व या ठिकाणी बंद राहणार आहे. सगळ्यात महत्त्वाची दिलेली बातमी आपल्याला अशी आहे की उजनीमधून जी दौंडवरून जी आवक आहे ती दौंडची आवक आता कमी झाली. जवळपास एकोणनव्वद हजार क्युसेकची ती आवक आहे आणि त्याचा परिणाम म्हणून उजनीमधून जे काही पाणी सोडण्यात होतं ते पाणी आता कमी करण्यात आले. आज सकाळची अपडेट आपण पाहिली असेल तर उजनीमधून भीमा नदीच्या पात्रामध्ये एक लाख पस्तीस हजार इतका विसर्ग या ठिकाणी करण्यात येतोय. मात्र जी वाढलेली पाणी पातळी आहे ती पाणी पातळी सायंकाळनंतर कमी होण्याचा दिलासा या ठिकाणी आपल्या नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या ठिकाणी मिळू शकतोय. उजनी आणि वीरच्या अपडेटसाठी बालाजी पवारे, Parivartan News, पंढरपूर.